मी मागे थोडी बसणार आहे आजा.
तू हुशार कावलाय तो मला माहिती. तशी काहीतरी आहे तीन चार हजार किलोमीटरची ट्रिप वन टाइम भाई आपण, म्हणजे वन टाइम नाही पण एक दिवसात तरी हजार किलोमीटर तरी मला कव्हर करायचे.
ते तिकडं मटण खातात पण.
बॅगा पार्किंग करायचं चालू झाले, पण म्हणणं वाटतं राहतील. याच्या फॅक्टरीच्या दोन बॅग आहेत मूर्खाच्या. Hello guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका विकी शेळके, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता चाललोय फ्लॅटवर नाश्ता करायला, सांगितलं कांदोपोहे बनवून म्हणून, खूप मला आवडतात ते, टेन्शन नाही ना त्याचं. आणि आता आम्ही चाललो आमची गँग फिरण्यासाठी, तर त्याचीच पूर्ण तयारी चालू आहे आमची, म्हणजे आजपासून करणार तयारी. कपडे बिपडे भरून ठेवायला लागतील ना पावसानं. आलो आता फ्लॅटवर, पिलेला आहे चाय आणि मस्त एक मजबूत नाश्ता केला आहे. आता पहिली सगळी कामधंदा उरकून घेतो, म्हणजे कसं काय तो टेन्शन नको नंतर. आणि नंतर बॅग बिग भरून ठेवायला लागेल, कपडा ते चॉईस करायला लागतील काय काय न्यायचे ते. ही गाडी इकडे लावायला लागते कारण की रोडचा काम चालू आहे आमच्या इकडे, हे असले जंगलान गाडी लावायला लागते. काय करायचं भावसानो. सगळी कामं एकदम फायनली ओके झालेली आहेत भावसानो. आता फक्त बाकी आहेत ते, कारण की जर टायर पंक्चर आहेत का हवा कमी ते बघायला लागेल. पूर्ण चेक करून घेतो टायर, आणि त्याच्यानंतर तो फोगलॅम्प पण थोडा इकडे तिकडे निसता पाला आहे, तो नीट करून घ्यायला लागेल. पहिले जातं आणि सगळी गाडी पहिले धुवून घेतो एकदम फ्रेशमध्ये, जी जी नको आहे वस्तू ती फेकून टाकतो, म्हणजे गर्दी नको. काही गोष्टी आहेत गाडी दे दादाच्या दार बाबा, अरे काय जातो. चला भावसानो, केस बीस कापून घ्यायला लागतील. त्या पंठरांवर चांगले केस बीस कापून घ्या, नंतर तुम्हाला समजेल आपण कुठं चाललोय म्हणून. तीन चार दिवसाची ट्रिप आहे ही आपली. आता इकडं गाडीचा जरा सगळा ऑइल पाणी चेक करून घेतो, म्हणजे तसं तर आपल्या शोरूममध्येच सगळं असतं, पण जरा फोगलॅम्प तुटलेला काल जसं आज गाडी चालवली म्हणून, तर त्याच्यामुळे झालेला आहे सगळा कार्यक्रम. आता ऑइल पाणी चेक करून घेतो. आता ऑइल पाणी चेक करायला मस्त की चेक करून सगळा चेक कर, टेन्शन नको तुला, टेन्शनच नको. दहावीस घेऊन आणून ठेवल्यात, कसं सगळी तयारी करून ठेवलेली बरी असते ना भावसानो. मित्रा रे फक्त घरी पोच, घरी पोचून बंद पडली तरी चालशील, घरी पोच बस. मस्तपैकी केस वगैरे कापून घेतलं भावसानो, एकदम हँडसम मध्ये. फॅमिली सलूनवाला भाई, केस एक नंबर कापतो या नक्कीच. आता काय, आता लस्सी मारतो तिथे कम्प्लेट. आपल्या या जे इथे लस्सीवाला आहे कानपिलेच्या पेट्रोल पंपाजवळ, म्हणजे सुकापूरच्या बोगद्याच्या खाली, एक लस्सी पितो, त्याला थंड थंड अंग होईल.
आणि निघतो मग घरी. काय सामान वगैरे घ्यायचे अजून, कोलगेट ब्रश वगैरे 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 सगळं भावसानो. आले आपला आगरी माणूसच आहे भावसानो. हे बघ पेट्रोल पंप यो कांतिलेचा आणि यो सुकापूरचा बॉगजा, या जे लगेच जवळच आहे. मी तुम्हाला बाहेरशी दाखवतो बघा. हे बघ या मस्त की प्या कोकम नाही तर मँगो लस्सी, एकच नंबर जबरदस्त. हे बघा एकदम जबरदस्त क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर. काय भाऊस बघ भावसानो, या हो या बॅनरचे खाली दुकान आहे आपल्या भावसाचा, नक्कीच या. हे आपल्या गावातले आपल्याला मोठा सबस्क्रायबर आहे. घेतले दोन तीन दिवसासाठी कामासाठी, पण बघ कवरा साम्राज्य घ्यावं लागतंय. बघ तो कसा फोटो काढतोय. क्या रे ए छोटू. घेतली घरी रश्शी बाबूला, जाता आता जेवाला. बघू काय आहे ते जेवाला. सगळं सामान घेतले आता, सगळ्या बॅग नीट भरून ठेवतो, टेन्शन नको. आता मम्मीला घेऊन पनवेलला, तीच काय न्यायला थोडा छोटा मोठा बनवाला सामान. चांगलं मम्मीला घेऊन आलो, घेऊन ये बरं काय आणायचे त्या, मग नंतर आम्ही डिसाईड करू काय काय न्यायचे. बघू आता उद्याचा दिवस, उद्याच रातचे निघायचे, म्हणजे उद्याचा दिवस पण नाही, उद्याच रातचे निघायचे काहीतरी वाजता, तीन चार वाजता. बघू आता कसं काय. चाललो आता घरी, सगळी कामं धंदा उरकून झालेली आहेत सगळी, कपडे बिपडे पॅकिंग करून. आता बाबूला थोडा खायला आलता आणि हार सकाळी असतो तोच घेऊन चाललो. जातो आता मस्त की जेवतो. चला बाय बाय, गुड नाईट. बघू उद्याचा काय आहे ते.
The next day.
Hello guys, good morning. आज रात्री जायचे दोन किंवा तीन वाजता, तर बोललो किती पाच पाच किंवा सहा दिवसाची आमची ट्रिप असणार आहे. पहिला जाणार आम्ही त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वरून ओंकारेश्वर, लगेच उज्जैन, उज्जैन नंतर डिसाईड होणार काशी किंवा राम मंदिर. फक्त जायचे दोन्ही ठिकाणी, फक्त कोणता दिवस कुठं हे करायचे ते फक्त आमचं अजून डिसाईड नाही झालेलं. ते डिसाईड बघू आता, जशी आमची रनिंग गाडीची होणार तशी. काहीतरी आहे तीन चार हजार किलोमीटरची ट्रिप. वन टाईम भाई आपण, म्हणजे वन टाईम नाही पण एक दिवसात तरी हजार किलोमीटर तरी मला कवर करायचे. या भूमीमध्ये मी चाललेलो आहे पावसानो, आणि बघू आता कशी काय ट्रिप होते. तर देवाच्या कृपेने तर एकदम चांगलीच झाली पाहिजे, काही अडथळा नाही आला पाहिजे. तिथं आता सगळे ड्रायव्हरांना सेटलमेंट करून देतं, म्हणजे टेन्शन नको. नुसता फोन करायला या नाही त्या नाही त्या नाही या नाही. आज चार पाच वाजेपर्यंत सगळ्या सेटलमेंट करून घेतं. बॅग बिग भरलेली आहे, म्हणजे काहीच टेन्शन नाही आहे म्हणा.
फक्त आता सगळा ड्रायव्हरना सेटलमेंट करून द्यायचे बस. तेच आता सगळा जातो सेटलमेंट करून देतो. आता गाडी धुवून घेतो म्हणजे टेन्शन नको. गाडीतला सगळा सामान काढलेला आहे भावसांनो. आपल्याला त्या दिवशी पालखी आली होती तेव्हा आपल्याला मूर्ती भेटलेली आहे. धुवा रे मस्तपैकी एकदम. की झोपलो होतो म्हणजे कसा रात्री टेन्शन नको. आता आले इकडं मटण घ्यायला. हे करता पाच सहा दिवस खाणार नाही म्हणून करता आज पार्टी होऊन जाऊ दे. करा मग काय करता आता भावांनो, बघू कधी खाता ते मटण. जो आपल्या लोक असं टेन्शन नको गाडी चालवायची म्हणून. ते तिकडं मटण खातात पण मी इकडे जेवायला आलोय, कारण की आपण नॉनव्हेज खात नाही म्हणून आपण व्हेज खायला आलेलो आहेत भावांनो. मस्त की व्हेज खातो आणि झोपतो. बघू झोप आली तर. जेवलोय मस्तपैकी, आता जातो गाडीत. तर ते काय सामान आहे छोटा मोठा ते ठेवतो गाडीमध्ये आणि त्यांना सगळ्यांना सांगतो आधार कार्ड कंपल्सरी पाठी घ्या भावसांनो, ॲप्लिकेशन सगळा असतो आपला, काहीच टेन्शन नाही. गाडी धोबीहून आणले आता हे सामान ठेवायचे. पोलाड भाई खूप दिवसानंतर क्या पोली भाई, किधर चंपी होके जा रहा है भाई तू? लड़की का लिस्टी स्टिप लगा के किधर जा रहे है? वाड्यावर भाई, वाड्यावर या. <laughs> सगळा सामान ठेवतात ह्यो. आता वाजल्या तर आता जातो, सगळा ट्रिपा वगैरे सगळा बघून घेतो आणि येऊन घरी झोपतो. आधी बॅगा ठेवतो गाडीमध्ये. बॅगा पार्किंग करायचं चालू झाले पण म्हणणं वाटतं राहतील. याच्या सेक्टरच्या दोन बॅगा आहेत मूर्खाच्या, माझ्या तीन आहेत. बय ना मामा गाडी फिरवतोय का ठोकतोय तेच काय समजत नाही मामा. एक अजून गॅस यायचा बाकी, अजून त्यांच्या बॅगा. मागच्यांची हालत बेकार होणार आहे भावा.
मी मागे थोडी बसणार आहे आता.
तू हुशार कावलाय तो मला माहिती. कसं काय भावसांनो गाडी इकडे लावायला लागते ग्रामपंचायत, काय करायचं सांगा. बॅगिंगची खूप गचडी झालेली आहे, मागचं काय दिसणार ना भावसानो, एवढी भयंकर गचडी झालेली आहे. माझ्याच तीन एक बॅग आहे. आता एक बॅग तरी आमची इथे राहणार आहे खाली. ठेवली का?
ठेवली तिथे.
त्याच्यावर पाय ठेवलं तरी काय तुम्हाला टेन्शन नाही. खूप गर्दी आहे बॅगिंगची भावसानो. पण झालेलं आहे पूर्ण बॅगा वगैरे पॅकिंग कशा अशा ठेवल्या, राहू दे तेवढा ॲडजस्टमेंट होता इच रेत आहे भावसानो. चला बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, खूप मज्जा येणार. बाय बाय. चला झोपतो तीन चार तास. तुम्हाला माझा पूर्ण ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा.